Secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark.
तर फ्रेंड्स बघा, इथं स्कूलमध्ये science exhibition आहे आज. तर तयारी बघू शकता तुम्ही किती जोरदार आहे आणि किती छान केलेलं आहे.
The roots stretch deep,
बघा कसं पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू यायला लागलाय, एकदम मस्त वाटायला लागलंय.
आम्ही आल्या की
तर बघा इकडे किती छान प्रोजेक्ट मुलांनी केलेला आहे.
Whispering pines, sing me
झालं का? हां,
caught in
स्कूलमध्ये नाही आज फिरायला कुठेतरी बघायला आले असं वाटायला लागलंय.
हा, मग म्हणतानाच त्यानं म्हणलं बरं.
हां बघा ना, खरोखर वाटायला लागले ना झाड वगैरे ते.
हा.
Stories that linger,
छान केली हो बा, हे बघा.
होय, इकडे बघा ॲनाकोंडा यायला लागलाय.
Dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
तर इकडे बघा LKG A स्कूलच्या विद्यार्थिनींचा प्रोजेक्ट आहे ते सगळे.
Trees that stand, knotted in time by nature's hand. Each
भाजीपाला विक्रेते बघा इकडं, व्हेजिटेबल और फ्रूट सेलर.
forest floor
हां, छान केलंय. हे काय आहे?
opens a
टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे बनवले. LKGची मुलं आहेत हो, किती लहान लहान मुलांनी बनवले बघा की.
Silence alive, yet brimming with sound. In the arms
नारळाच्या केसरापासून किती छान झोपडी बांधली इकडं.
I am found. Oh, whispering pines, sing me your tune.
मातीची भांडी.
Caught in the rhythm, the stars and leaves, stories that
तर हे बघा UKG क्लासच्या मुलांनी बनवले.
of the breeze.
हे काय हो, पावानी काय बनवले? पाव आहेत बघा, हे पाव आहेत. हां, काय आहे बरे?
नाही, बटर आहे ते. गोवा.
Dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper
cotton industry आहे. कॉटनचे क्लोथ्स, कॉटन डॉल, कॉटन की खेती देखो.
entwined with
हां,
आम्ही पण बनवलं थोडंसं. हे काय आहे?
कॉटन.
काळा काळा.
सन्नी, इकडं बघ बाळा. तर फ्रेंड्स, बघा इकडं आमच्या सन्निधीनं आणि आराध्यानं मिळून हे प्रोजेक्ट बनवलेलं आहे, ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम. बाळ, एक्सप्लेन करतेस का? हां, कर.
ही हॉस्पिटल आहे, ही मोठ्यांसाठी हॉस्पिटल असते.
हां.
ही बारक्यांसाठी हॉस्पिटल असते.
हां.
आणि ही स्कूल.
हां.
ही पोलीस स्टेशन.
हां.
आणि ही हाऊस आहे.
हां, हाऊस आहे, साई कृपा. हां, हे आहे बरोबर आहे, पण ट्रॅफिक सिस्टीमबद्दल सांगा की.
लाईन पाठ केला ग.
ते सांगा आराध्या.
I am Aradhya Patil, Traffic management traffic. Red light means stop. Yellow light means slow down. Green light means start. Never ride high speed. Thank you.
Traffic rules बाळा सांग की.
I follow the traffic rules every day.
<laughs>
I
हे बघून सांग, बघून सांग, बघून सांग.
follow traffic rules every day. I cross the road carefully. I walk on the footpath. I stop at the red signal. Road safety keeps us safe.
तर आराध्या आणि सन्निधीने मिळून केलेला आहे बघा हा प्रोजेक्ट. अतिशय छान असा प्रोजेक्ट केलेला आहे. तर स्वरा आणि समृद्धी आता आलेत बघा, त्यांनी म्हणतात आमचा पण व्हिडिओ घ्या. हां, okay.
Practical. I am Swara. I am Samruddhi. I am Sai. We are from class 6.
Okay. तर हे प्रोजेक्ट बघा समृद्धी, सई, स्वरा आणि आणखीन कोण, आदिती, चौघींनी मिळून केले. तर बाकी कोणी नाही आहे, तर सईने तुम्हाला सांगेल त्याच्याबद्दल माहिती. सांग बाळा.
Good morning, all friends. Today we are going to explain about our equipment. Look, suppose if we went outside for something, the thief is coming. The thief is trying to open the gate, but the alarm is started.
Started.
So he is not, he can't open the door, so he can't stay. And we need to the gate the
Good, very good. तर इकडे बघा, 8th ए क्लासमध्ये आरुष, युगंधर, समर्थ आणि तुझं नाव काय बाळा? केदारनी मिळून हे प्रोजेक्ट बनवलेलं आहे. खूप सुंदर असा प्रोजेक्ट आहे आणि याला त्यांनी कमीत कमी 15 दिवस खूप हार्डवर्क केलेला आहे. तर आरुष इकडं थांब एक मिनिट.
हां,
अर्थक्वेक रेसिस्टंट बिल्डिंग केलं आणि आपलं पीक बिल्डिंग आहे आपलं दररोज.
ओके. हां हां
ह्यात आम्ही जापनीज टेक्नॉलॉजी लावले.
हां. कोणतं टेक्नॉलॉजी?
जापनीज.
जापनीज. ओके. आणि इकडं साधारण.
ह्या आपलं साधारण बिल्डिंग.
अच्छा, हे दोन बिल्डिंग्स आहेत आणि इकडे जापनीज टेक्नॉलॉजी लावलेलं आहे.
आम्ही काय केलं इकडं खालच्या इकडे खाली असं ते व्हील ते लावलंय, आर्टिफिशियल भूकंप.
हां हां हां
आता जसंच आम्ही आपला अलाराम आहे.
हां
आता जसंच आम्ही भूकंप आलेला अलाराम वाजायला लागणार.
हां. अच्छा, हां, भूकंप आला की.
थांब एकच मिनिट.
आम्ही थोडं लेट आलो आहे, सकाळपासून चालू आहे त्यांचं दाखवायचं, त्यामुळे थोडंसं इकडं काही प्रॉब्लेम असेल तर समजून घ्या.
आम्ही याला अजून एकदा रेडी करून नंतर या परत ब्लॉग करा.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. तर काय, आम्ही सगळे मिळून मग आता भूत बंगला बघायला चाललो आहे. तेव्हा 10thच्या मुलांनी भूत बंगला बनवलेला आहे. तर गाईज बघू शकता तुम्ही भूत किती आहेत इकडे. ही तर रिअल भूत वाटायला लागलेत मला तर. भूत खरोखरची भूत आहेत खरोखर. खरोखर हॉरर एक्सपिरियन्स आला बरं का मुलांना, मस्त. तर गाईज इकडे बघा Miraj railway station, Miraj junction, platform ticket आणि हे काय आहे, प्लॅटफॉर्म तिकीटच आहे. मिरजचं रेल्वे स्टेशनच आणून ठेवलं येणे इकडं.
केले.
पण नेमकं कसली माती असते ही?
ती विकत मिळते हो.
आणि हे खलबत्तं तर बघ खरोखर वाटायला लागले.
हो, ते खरं तेच की जातं पण छान आहे.
होय,
ती पाटावर वाटतं.
वजन पण आहे की हो.
ती माती मिळते विकत हो. त्यांचं त्या ह्याच्यातलंच आहे गार्डन मधलं. आणि भाजीपाला.
हां, दिलेत वाटतं
हे किती भारी आले बघ इथं.
ते फ्लॉवर पण इथं आले काय?
हा, त्यांच्या भाजी ह्याच्यात आले.
हां, रानात होय इथं.
किती छान आले इथं शाळेच्या मागं.
होय,
हा.
कितवीच्या मुलांनी बनवलं हे?
काय बाळे? स्मार्ट
Smart airport. हा ATC टॉवर आहे.
airport. हां, स्मार्ट एअरपोर्ट आहे.
हा ATC tower आहे, एअर ट्रॅफिक कंट्रोलर. आणि हा रनवे आहे जिथून फ्लाईट्स टेक ऑफ आणि लँड होतात.
ओके.
इकडे एअरपोर्टचं टर्मिनल आहे.
हां.
आणि ही जी ग्लास यूज केली आहे ही सोलार पॉवर्ड ग्लास आहे, ज्यामुळे सोलार एनर्जी मिळते.
हां.
इकडे हे आउटडोर गार्डन आहे, हे इंडोर गार्डन आहे, जिथे ज्यामुळे आपल्याला ग्रीन एनर्जी मिळते.
बस. ज्यूस सेंटर आहे हो ते.
Caught in the rhythm, the stars and the moon teach me the language of the stories that linger on the breath.
नारळाचं आहे ना? हां. हे गहू आहे काय?
होय.
हां, किती छान आहे बघा हे.
बघायचंच की. आणि असलं सोडून आता वर काय बघायचंय?
वर मोठ्या मुलांचं याच्यापेक्षा चांगलं.
कसं चांगलं पोरगं करत नाही ते वर.
एवढं लहान मुलाचं एवढं छान बनवलं म्हणजे वर किती छान असेल अजून.